कृषी विज्ञान केंद्र बारामतीमार्फत गेल्या 10 वर्षांपासून कृषिक हे भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठे प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शन आयोजित केले जाते. या वर्षीचे 10वे कृषी प्रदर्शन दिनांक 16 ते 20 जानेवारी दरम्यान होत असल्याची माहिती संस्थेचे चेअरमॅन राजेंद्र पवार यांनी दिली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश नलवडे देखील उपस्थित होते. दिनांक 15 रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित राहणार आहेत. 15 तारखेच्या उद्घाटनानंतर दिनांक 16 तारखेपासून हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खुलं राहणार आहे.
नाही, आता पण सगळीकडे जी प्रदर्शनं होतात ते असे स्टॉल असतात कंपन्यांचे किंवा मशिनरी असतील आणि तेवढंच शेतकरी पाहतो. त्यातनं आम्ही गेले 10 वर्ष जो प्रयत्न केला तो शेतीतला प्रत्येक, समजा एक सीड कंपनी असेल तर सीड एक टॅमॅटोचं बी असेल तर ते नवीन व्हरायटी, ती व्हरायटी दिसते कशी, त्याची फळं कशी आहेत, ते किती अंदाजे त्याचा साईज काय, तो परदेश तुम्हाला मार्केटला चालणार आहे का, यासाठी आपण इथं संपूर्ण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण इथं आपण करत होतो. आता नेमकं हे AI technology इथं आलेली आहे आणि या AI टेक्नॉलॉजीचा आपण इथं स्वीकार केलेला आहे आणि जग संपूर्ण या AI टेक्नॉलॉजीवर जाणार आहे. तिच्या आधी आपला शेतकरीसुद्धा त्यासाठी मागं राहू नये यासाठी आपण ह्या AI टेक्नॉलॉजीचा आपण स्वीकार करून इथं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट इथं लावलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्याला संशय राहू नये की शेतकऱ्याने बघावं आणि त्याच्या स्वतःच्या फील्डवर ही टेक्नॉलॉजी स्वीकारावी. 15 तारखेला इथं उद्घाटन आहे आणि ते पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल. यानंतर उपमुख्यमंत्री इथं उपस्थित असतील, याचबरोबर कृषी मंत्री असतील महाराष्ट्राचे, परत पशुसंवर्धन मंत्री असतील आणि क्रीडा खात्याचे मंत्री असतील आणि काही आमदार खासदार इथं उपलब्ध असतील. आणि शेतकऱ्यांसाठी 16 तारखेला सकाळीपासून ते 20 तारखेच्या संध्याकाळपर्यंत हे सगळ्यांसाठी हे मुक्त, म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे उपलब्ध असेल.
नमस्कार, आपण आज AI ऊस शेती या प्रक्षेत्रावरती उभे आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की AI तंत्रज्ञानावर संपूर्ण म्हणजे लागवडीपासून ते आतापर्यंत जे काही आपण यामध्ये वापरलं आहे हे सर्व AI तंत्रज्ञानाच्या मदतीने वापरलेलं आहे. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची बाब अशी समजून घेऊया आपण की जी आपण पारंपरिक पद्धतीने शेती करत असतो त्यावेळेस आपल्याकडे काही मर्यादा असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं म्हणजे आता माती परीक्षण करत असताना फक्त आपल्याला लॅबच हा एक विषय असतो, परंतु आता या तंत्रज्ञानामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवशी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, आपल्याला आपल्या मातीचा रिपोर्ट, आपल्याला आपल्या पिकाची वाढ, आपल्याला पिकांमध्ये कोणते रोग आहेत आणि हवामान या संपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याला मोबाईलद्वारे मिळणारं तंत्रज्ञान म्हणजे AI तंत्रज्ञान. आणि त्याच पद्धतीने आपण हे सर्व या प्लॉटमध्ये नियोजन करत आहोत.